नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की साठ वर्षानंतर सकाळची एक चूक तुम्ही त्वरित थांबवायला हवी. हा तुमच्या मेंदूचा इशारा असतो आणि तुम्हाला तो समजून घेतला पाहिजे. पण ती चूक नक्की कोणती आहे, अशा कोणत्या चुका आपण सकाळी उठल्यावरती करतो, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि मायबोली मराठी News या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून मलासुद्धा उत्साह येईल असे छान छान व्हिडिओज बनवण्यासाठी. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुमच्या बेडरूममधून स्वयंपाकघरामध्ये जाण्याच्या प्रवासामध्ये नकळतपणे तुमच्या मेंदूला एक छोटासा स्ट्रोक येऊन गेला आणि तुम्हाला त्याचा पत्ताही लागला नाही. ही एक धक्कादायक गोष्ट आहे खरी, पण दररोज सकाळी दहापैकी आठ ज्येष्ठ नागरिकांसोबत हे घडतच असतं. आज ही माहिती तुम्हाला उद्यापासूनच मे तुमच्या मेंदूचे संरक्षण कसे करायचे हे नेमकेपणाने दाखवून देईल. न्यूरोलॉजिस्ट आणि स्ट्रोक तज्ज्ञ डॉक्टर जोशी यांच्यामध्ये ते जी माहिती सांगणार आहेत ती तुम्हाला धक्का देऊ शकते. सकाळच्या ज्या सवयी लोकांना अगदी सामान्य किंबहुना आरोग्यदायी वाटतात, त्या सवयी नकळतपणे त्यांच्या मेंदूला अपयशाच्या दरीमध्ये ढकलत आहेत. जेव्हा तुम्ही दात घासत असता किंवा कॉफी बनवत असता तेव्हा तुमचा रक्तदाब वेगाने वाढत असतो. तुमच्या रक्तवाहिन्या कडक होत जातात आणि तुमचा मेंदू त्याला अत्यावश्यक असलेल्या ऑक्सिजनसाठी अक्षरशः झगडत असतो. डॉक्टर जोशी यांनी सांगितलेल्या या माहितीमुळे त्यांच्या शेकडो रुग्णांना त्यांची सकाळ स्ट्रोकच्या धोक्याच्या वेळेतून मेंदूच्या संरक्षणाच्या प्रभावी वेळेमध्ये बदलण्यास मदत झाली आहे. आज आपण ज्येष्ठांमधील स्ट्रोकचा धोका वाढवणाऱ्या सकाळच्या सात सामान्य सवयींबद्दल बोलत आहोत. सोबतच डॉक्टर जोशी एक अशी स्ट्रोक सेफ मॉर्निंग रुटीन म्हणजेच स्ट्रोकपासून सुरक्षित सकाळची दिनचर्या सांगणार आहेत, ज्यामुळे तुमचा धोका सत्तर टक्केपर्यंत कमी होऊ शकतो. पण त्याआधी त्यांनी त्यांच्या आपत्कालीन विभागामध्ये तीन चार आठवड्यांपूर्वी घडलेली एक घटना सांगितली, ज्याने सकाळच्या दिनचर्येबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकला आहे. शीतलताई आहेत, वय वर्ष सदुसष्ट, एक निवृत्त शिक्षिका आहे. मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता ते नऊ वाजताच्या दरम्यान त्या चालतच आपत्कालीन विभागामध्ये आल्या. त्या आठवड्यातून तीन वेळा योगा करतात, आपली औषधं न चुकता घेतात. थोडक्यात स्वतःची उत्तम काळजी घेणाऱ्या व्यक्तींकडून ज्या अपेक्षा असतात त्या सर्व शीतलताई पूर्ण करत होत्या. पण त्या सकाळी नाश्ता बनवत असताना त्या स्वयंपाकघरामध्ये कोसळल्या. त्यांच्या पतीला त्या जमिनीवर पडलेल्या दिसल्या दिसल्यामुळे ते गोंधळलेल्या अवस्थेमध्ये स्पष्ट बोलू शकत नव्हत्या. त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला होता. ॲम्ब्युलन्स येईपर्यंत त्यांची बहुतेक लक्षणं कमी झाली होती. पण डॉक्टर जोशींना नेमकं काय झालं होतं हे कळून चुकलं होतं. त्यांना एक ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक म्हणजेच मिनी स्ट्रोक आला होता. आणि डॉक्टरांना भयभीत करणारी गोष्ट ही होती की जेव्हा त्यांनी शीतलताईंना त्यांच्या सकाळच्या दिनचर्येबद्दल सविस्तर विचारलं तेव्हा त्यांनी अशा सात सवयी सांगितल्या ज्या लाखो ज्येष्ठ नागरिक दररोज निरुपद्रवी समजून करत असतात. जेव्हा या केवळ सात सकाळच्या सवयी बदलण्यात आल्या तेव्हा शीतलताईंना गेल्या तीन महिन्यांमध्ये एकही न्यूरोलॉजिकल त्रास झाला नाहीये. पण त्या सवयी कोणत्या होत्या हे सांगण्याआधी डॉक्टर जोशींना तुम्हाला हे समजावून सांगायचं आहे की झोपेतून उठल्यानंतरचा पहिला तास तुमच्या मेंदूसाठी दिवसातील सर्वात धोकादायक वेळ असू शकते. स्ट्रोकच्या वेळेबद्दल बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की तुमचा मेंदू दुपारी तीन वाजता स्ट्रोक आणण्याचा निर्णय कधीच घेत नाही. अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या दोन हजार तेवीसच्या स्ट्रोक टायमिंग डेटानुसार स्ट्रोकचा धोका सकाळी सहा ते स-, सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान सर्वाधिक असतो, विशेषतः झोपेतून उठल्यानंतरच्या पहिल्या दोन तासांमध्ये. झोपेतून जागा होण्याच्या या संक्रमण काळामध्ये तुमचा मेंदू सर्वात जास्त असुरक्षित असतो. रात्रीच्या वेळी तुमचा रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो, हृदयाची गती मंदावते आणि तुमचं रक्त थोडं घट्ट होतं. जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुमच्या शरीराला रक्ताभिसरण, रक्तदाब आणि ऑक्सिजनचा पुरवठा वेगाने सामान्य करावा लागतो, जेणेकरून जागेपणीच्या गरजा पूर्ण करता येतील. ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या रक्तवाहिन्या आधीच कमी लवचिक झालेल्या असतात त्यांच्यासाठी सकाळची ही धावपळ मेंदूच्या नाजूक रक्तपुरवठ्यावर ताण आणू शकते. आता ज्या सात सवयींबद्दल आपण बोलणार आहोत त्या केवळ तुम्हाला कसे वाटते यावर परिणाम करत नाही, तर या महत्त्वाच्या सकाळच्या संक्रमण काळामध्ये तुमच्या मेंदूपर्यंत रक्त कसं पोहोचतं या प्रक्रियेतच त्या बदल घडवतात. आणि साठ वर्षांवरील लोकांसाठी या वरवर निरुपद्रवी वाटणाऱ्या सवयी सामान्यपणे जागे होण्याला होण्याला स्ट्रोकच्या उंबरठ्यावर आणून ठेवू शकतात. तर शीतलताईंनी रोज सकाळी असे काय करत होत्या ज्यामुळे त्यांचा मेंदू इतक्या मोठ्या धोक्यामध्ये आला? चला त्या सवयी जाणून घेऊया पहिल्या, ज्या सध्या लाखो बेडरूममध्ये घडत आहेत. सवय क्रमांक एक, जागे झाल्याबरोबर झटक्यात अंथरुणातून बाहेर पडणं. शीतलताईंनी डॉक्टरांना सांगितलं की सकाळी वेळ वाया न घालवण्याला घालवण्याचा त्यांना खूप अभिमान वाटतो. अलाराम वाजला की त्या लगेच पाय जमिनीवर आणि दिवसाची सुरुवात करतात. हे ओळखीचं वाटतंय ना? आपल्या स्वतःशीच जुळतं मिळतं. तर शीतलताईंना हे माहीत नव्हतं, जेव्हा तुम्ही अचानक झोपलेल्या स्थितीतून उभे राहता, विशेषतः सात आठ तासांच्या झोपेनंतर, तुमचा रक्तदाब वीस एम एम एच जी किंवा त्याहून अधिक कमी हो-, होऊ शकतो. याला ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन असं म्हणतात आणि त्या महत्त्वाच्या पंधरा सेकंदांसाठी तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. तुम्हाला कदाचित डोळ्यांसमोर अंधारी येणं, गरगरल्यासारखं वाटणं किंवा पहिल्या पावलावर तोल गेल्यासारखं अनुभव येत अस येत असू शकतो. हा क्षण केवळ अस्वस्थ करणारा नसतो, तर तुमचा मेंदू व्यवस्थित काम करू शकत नाहीये याचा हा इशारा देत असतो. यावरील उपाय म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेल्या नव्वद सेकंदांचा नियम. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा पहिले दहा सेकंद दीर्घ श्वास घ्या, त्यानंतर वीस सेकंद पायाचे आणि हाताचे पंजे फिरवून रक्ताभिसरण सुरू करा. पुढच्या वीस सेकंदांमध्ये हळुवारपणे उठून बसा आणि मग चाळीस सेकंद तुमचे पाय जमिनीवरती ठेवून शरीराला स्थिर होऊ द्या आणि त्यानंतर उभे राहा.
शीतलताईंनी सांगितलं की या साध्या बदलामुळे त्यांना महिनोमहिने सकाळी येणारी चक्कर पूर्णपणे थांबली. त्यांना वाटत होतं की हे फक्त वाढत्या वयामुळे होत आहे, पण प्रत्यक्षात तो त्यांच्या मेंदूने मदतीसाठी दिलेला एक इशारा होता. सवय क्रमांक दोन, पाणी न पिता थेट कॉफी पिणं. शीतलताईंचा दिनक्रम होता आधी कॉफी, बाकी सगळं नंतर. पण त्यांना हे माहीत नव्हतं की सात आठ तासांच्या झोपेनंतर तुमचं शरीर आधीच सुमारे एक टक्के निर्जलीकरण झालेलं असतं, तुमचं रक्त घट्ट झालेलं असतं, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि जेव्हा तुम्ही त्यात कॅफिनच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावणारा परिणाम जोडता तेव्हा तुम्ही एका मोठ्या धोक्याला निमंत्रण देत असता. दिलीपराव वय वर्ष बहात्तर हे डॉक्टरांचे डॉक्टरांकडे आले होते, कारण रोज सकाळी कॉफीचा पहिला कप प्यायल्यानंतर त्यांच्या हृदयाचे ठोके खूप वाढत होते. जेव्हा त्यांच्या शरीरातील पाण्याच्या पातळीची तपासणी केली गेली तेव्हा असं दिसून आलं की सकाळी त्यांचे रक्त इतके घट्ट झालेले असायचे की त्यांच्या हृदयाला ते रक्तवाहिन्यांमधून पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागत होती. यावरचा उपाय साधा पण प्रभावी आहे. कोणतीही कॅफिनयुक्त वस्तू घेण्यापूर्वी दोनशे चाळीस मिली म्हणजे सुमारे एक ग्लास सामान्य तापमानाचं पाणी नक्की प्या. त्यात पाव चमचा लिंबाचा रस किंवा चिमूटभर सैंधव मीठ टाकल्यास ते लवकर शोषलं जातं. दिलीपरावांच्या हृदयाची सकाळची धडधड एका आठवड्यामध्येच थांबली होती. सवय नंबर तीन, चारशे ते सहाशे मिलीग्रॅम सोडियम लपलेले आरोग्यदायी नाश्त्याचे पदार्थ खाना खा पदार्थ टाळा. शीतलताईंना वाटत होते की त्या पॅकेटमधील मसाला ओट्स किंवा होल ग्रेन टोस्ट खाऊन आरोग्याची खूप काळजी घेत आहेत, पण त्यांना हे माहीत नव्हतं की हे वरकरणी निरुपद्रवी वाटणारे पदार्थ त्यांच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोडियम पोहोचवत होते, ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या दिवसाची सुरुवात होण्याआधीच कडक होत होत्या. पॅकेटमधील नाश्त्याचे पदार्थ जसं की मसाला ओट्स, काही बेकरी उत्पादने आणि प्रक्रिया केलेले पदार्थ त्यांच्या एका सर्विंगमध्ये तीनशे ते चारशे मिलीग्रॅम सोडियम असू शकतं. यापैकी काही पदार्थ एकत्र खाल्ल्यास सकाळी नऊ वाजायच्या आतच तुम्ही सहाशे मिलीग्रॅम सोडियम घेतलेलं असतं. हा अतिरिक्त दाब थेट तुमच्या मेंदूतील सूक्ष्म रक्तवाहिन्यांवरती जातो. सरिताताई वय वर्ष पंच्याहत्तर यांचा रक्तदाब नाश्त्याच्या तीस चाळीस मिनिटांमध्येच एकशे चाळीस नव्वदपर्यंत पोहोचत होता. जेव्हा त्यांनी त्यांच्या फ्लेवर्ड इन्स्टंट ओट्सऐवजी साधे ओट्स आणि त्यासोबत बेरीज सारखी फळे खायला सुरुवात केली तेव्हा त्यांचा सकाळचा रक्तदाब वीस अंकांनी कमी झाला. सकाळी नऊ वाजेपर्यंत तीनशे मिलीग्रॅमपेक्षा क कमी सोडियम घेण्याचे ध्येय ठेवा. तुमच्या नाश्त्यामध्ये दोन तृतीयांश भाग फळं आणि भाज्या आणि एक तृतीयांश भाग धान्य किंवा मग प्रोटीन असावं यावर लक्ष केंद्रित करा. सवय क्रमांक पाच, काहीही खाण्यापूर्वी भरपूर ब्लॅक कॉफी पिणं. शीतलताई रिकाम्या पोटी दोन मोठे कप कॉफी पित होत्या या विचाराने की त्या त्यामुळे त्यांच्या दिवसभरासाठी त्यांना ऊर्जा मिळेल. पण त्याऐवजी यामुळे त्यांच्या शरीरामध्ये तीस टक्के ते साठ टक्के ॲड्रेनालाईनची वाढ होत होती, ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावत होत्या आणि नाडीचे ठोके वाढत होते. तुकाराम वय वर्ष सत्तर हे तीन वेळा आपत्कालीन विभागामध्ये येऊन गेले होते. त्यांना वाटत होतं की त्यांना हृदयविकाराचा झटका येत आहे, पण तो त्रास कॉफीमुळे होणाऱ्या ॲसिड रिफ्लॅक्समुळे होत होता. यावरचा उपाय कॉफी सोडणं हा नाही, तर आधी बफर बाईट घेणं गरजेचं आहे. म्हणजेच अर्ध केळ, पाच बदाम किंवा एक उकडलेलं अंड खा. तुमची कॉफी एका कपापुरती मर्यादित ठेवा आणि दुसरा कप घेण्यापूर्वी किमान तीस मिनिटे तरी थांबा. सवय क्रमांक पाच, सकाळची हलकीशी चक्कर, बोबडी वळणं किंवा बोटांना मुंग्या येण्याकडे आपण दुर्लक्ष करतो. ही सवय डॉक्टरांना सर्वात जास्त चिंताजनक वाटते. शीतलताईंनी असं सांगितलं की त्यांना अनेकदा असे क्षण यायचे जेव्हा त्यांचे शब्द नीट वाय बाहेर पडत नसत. विशेषतः उठल्यानंतरच्या पहिल्या तासामध्ये त्यांना वाटायचं की हे फक्त झोपेच्या गुंगीमुळे होत आहे. ही लक्षणं गुंगीची नाही, हे ट्रान्झिएंट is ischaemic attack आहेत आणि ते तुमच्या मेंदूसाठी एका मोठ्या स्ट्रोकची पूर्वतयारी असल्याच्या धोक्याचा इशारा आहे, जो अनेकदा बारा ते चोवीस तासानंतर येऊ शकतो. जर बोलताना काही अडचण आली आणि दहा मिनिटांपेक्षा कमी वेळामध्ये ती जर दूर झाली, एका बाजूला पकड जर कमजोर वाटली किंवा चेहऱ्याचा भाग जर खाली झुकल्यासारखा वाटला, तर ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे. यासाठी फास्ट हा नियम लक्षात ठेवा. फास्ट, एफ फॉर फेस म्हणजे चेहरा झुकणं, ए फॉर आर्म म्हणजे हात कमजोर होणं, एस फॉर स्पीच म्हणजे बोलण्यात अडचण आणि टी फॉर टाईम म्हणजेच वेळ न घालवता ताबडतोब ॲम्ब्युलन्सला बोलवा. जरी लक्षणे नाहीशी झाली तरीसुद्धा तारीख, वेळ आणि काय झालं होतं याची नोंद नक्की ठेवा. त्यानंतर त्वरित तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. मंगलाताईंना सकाळी बोलण्यात येणारी अडचण ही खरं तर छोटे छोटे स्ट्रोक होते, जे त्यांना एका मोठ्या स्ट्रोकचा इशारा देत होते. त्याकडे दुर्लक्ष करणं त्यांना महागात पडलं असतं. सवय क्रमांक सहा, सकाळची सर्व औषधं एकत्र घेणं, कधीकधी कॉफीसोबत. शीतलताई त्यांच्या रक्तदाबाची, थायरॉईडची आणि ॲस्पिरिनची गोळी एकाच वेळी त्यांच्या पहिल्या कप कॉफीसोबत घेत होत्या. त्यांना कल्पना नव्हती की त्या मिश्रणामुळे धोकादायक आंतरक्रिया होत होत्या. रक्तदाबाची औषधे कॅफिनसोबत घेतल्यास रक्तदाबात धोकादायक वाढ किंवा घट होऊ शकते. उदाहरणार्थ, ग्रीन टी बीटा ब्लॉकर्ससोबत घेतल्यास रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो. रमाबाई वय वर्ष शहात्तर यांचा रक्तदाब सकाळी औषधे कॉफीसोबत घेतल्यानंतर एका तासाने शंभर साठच्या खाली जात होता. अलार्मसह पिल ऑर्गनायझर वापरा. प्रत्येक औषधाच्या लेबलवरील सूचनासुद्धा तपासा, जसं की जेवणासोबत घ्या किंवा कॅफिन टाळा. आंतरक्रिया करणाऱ्या औषधांमध्ये किमान तीस मिनिटांचं अंतर ठेवा. तुमची औषधं तुमच्या संरक्षणासाठी आहेत, पण तेव्हा जेव्हा तुम्ही ती योग्य प्रकारे घेता. सवय क्रमांक सात, लघवीला लागलेली असतानाही अंथरुणामध्ये पडून मोबाईल पाहत बसणं. शीतलताईंनी कबूल केलं की त्यांना उठण्यापूर्वी ईमेल किंवा बातम्या पाहण्याची गर सवय होती. जरी त्यांना लघवीला जाण्याची गरज असली तरी त्यांना वाटायचं की काही मिनिटे थांबल्याने काहीच फरक पडत नाही.
प्रकाशराव वय वर्ष पासष्ट यांना रोज सकाळी जेव्हा ते शेवटी लघवीला जाण्यासाठी उठायचे तेव्हा त्यांच्या हृदयाचे ठोके अचानक जोरात वाजत असत. जागे झाल्यानंतर पाच मिनिटांच्या आत बाथरूमला जा. जर तुम्ही रात्रीपासून दोन वेळा जास्त दोन किंवा जास्त वेळा उठत असाल तर झोपण्याच्या दोन तास आधी द्रवपदार्थ घेणं बंद करा आणि तुमच्या डॉक्टरांशी प्रोस्टेटच्या समस्यांबद्दल किंवा लघवीच्या औषधांबद्दल किंवा वेळेबद्दल नक्की बोला. स्वतःची एक छोटी तपासणी इथे करायची आहे. आता या पाच धोक्याच्या इशाऱ्यांची यादी देत आहे. यापैकी किती तुम्हाला लागू होतात ते मोजा आणि तो आकडा खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. पहिली गोष्ट आहे, सकाळी पहिल्यांदा उभे राहताना डोळ्यांसमोर अंधारी येणं किंवा गरगरणं. दुसरी गोष्ट आहे, कॉफीचा पहिला घोट घेतल्यावर हृदयाची धडधड वाढणं. तिसरी गोष्ट आहे, नाश्त्याच्या तीस मिनिटांच्या आत रक्तदाब एकशे चाळीस नव्वदपेक्षा जास्त असणं. चौथी गोष्ट आहे, बोलण्यात अडचण, पकड कमजोर होणं किंवा मग बधिरता येणं जी दहा मिनिटांपेक्षा कमी टिकते. पाचवी गोष्ट आहे, अंथरुणातून बाहेर पडल्यावर अचानक हृदयाचे ठोके वाढणं. यापैकी किती धोक्याचे इशारे तुम्ही अनुभवता ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्ही दोन किंवा अधिक मोजले असतील तर तुमची सकाळची दिनचर्या तुमच्या मेंदूला धोक्यात आणत आहे. पण चांगली बातमी ही आहे की आपण उद्यापासूनच हे सुधारू शकतो. उपाय काय आहे? स्ट्रोकपासून सुरक्षित सकाळची दिनचर्या. त्या मंगळवारी स्वयं स्वयंपाकघरात कोसळलेल्या शीतलताई आठवत आहेत का तुम्हाला? डॉक्टरांनी सांगितलेली स्ट्रोक सेफ मॉर्निंग रुटीन सुरू केल्यानंतर सहा महिन्यांनी त्यांनी डॉक्टरांना असं सांगितलं आहे की ज्यामुळे त्यांच्या अंगावर शहारे आले. त्या म्हणाल्या, डॉक्टर, आता मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा माझा मेंदू दिवसासाठी खरोखर तयार असल्यासारखं मला वाटतं. सकाळची गुंगी गेलेली असते, चक्कर येणं थांबलेलं आहे आणि मला गेल्या अनेक वर्षांपेक्षा जास्त या सहा महिन्यांमध्ये ताजंतवानं वाटत आहे. शीतलताई आता नेमकं काय करतात आणि डॉक्टर जोशी यांच्या साठ वर्षावरील सर्व रुग्णांना काय करण्याची शिफारस करतात ते पाहूया. एक नंबरची शिफारस आहे, आदल्या रात्री तयारी करा. एक ग्लास पाणी, तुमचा पिल ऑर्गनायझर आणि कमी सोडियम असलेले नाश्त्याचे पदार्थ काउंटरवरती ठेवा. तुमचा सकाळचा मेंदू सर्वोत्तम निर्णय घेऊ शकत नाही म्हणून गोंधळ टाळा. पायरी नंबर दोन आहे, नव्वद सेकंदांचा जाग येण्याचा नियम पाळा. दीर्घ श्वास घ्या, हलकी हालचाल करा, हळू उठून बसा आणि पाय जमिनीवर ठेवून थांबा आणि मग उभे राहा. यामुळे तुमच्या हृदयाला रक्तवाहिन्यांना सुरक्षितपणे जुळवून घेण्यासाठी वेळ मिळतो. पायरी क्रमांक तीन आहे, आधी पाणी, मग थोडंसं प्रोटीन, मग कॅफिन, याच क्रमाने घ्या. आधी पाणी प्या जेणेकरून तुमचं रक्त पातळ होईल, मग कॅफिनचा प्रभाव कमी करण्यासाठी काहीतरी खा आणि मग ऊर्जा मिळवण्यासाठी कॉफी प्या जेणेकरून शरीराला धक्का बसणार नाही. पायरी क्रमांक चार, एका आठवड्यासाठी तुमचा रक्तदाब आणि कोणतीही असामान्य लक्षणे नोंदवा. एकाच आकड्यापेक्षा पॅटर्न अधिकच महत्त्वाचे असतात. तुमच्या सकाळच्या निवडींचा तुमच्या मेंदूवर कसा परिणाम होतो हे तुम्हाला दिसू लागेल. पायरी क्रमांक पाच, ही माहिती कुटुंबातील सदस्यांना किंवा जवळच्या मित्रांना सांगा जेणेकरून ते तुमच्या धोक्याचे इशारे ओळखू शकतात. स्ट्रोकची लक्षणं सूक्ष्म असू शकतात आणि काय पाहावे हे माहीत असलेली दुसरी व्यक्तीसुद्धा तुमचे प्राण वाचवू शकते.
मोठ्या न टिकल्या टिकणाऱ्या बदलांपेक्षा छोटे सातत्यपूर्ण बदल अधिक प्रभावी ठरतात. तुमचा मेंदू सर्वात आधी फरक ओळखेल, मग तुमची ऊर्जा आणि मग तुमचा आत्मविश्वास वाढेल की तुम्ही तुमच्या सर्वात मौल्यवान संपत्तीचे खऱ्या अर्थाने संरक्षण करत आहात. उद्या सकाळी तुम्ही जी दिनचर्या पाळाल ती एकतर तुमच्या मेंदूचं संरक्षण करेल किंवा मग त्याला धोक्यात टाकेल. साठ वर्षानंतर स्ट्रोक प्रतिबंधाच्या बाबतीत कोणतीही मधली पायरी नसते. जर या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमची एक जरी धोकादायक सकाळची सवय ओळखता आली असेल तर लाईक बटनवरती नक्की प्रेस करा आणि ही माहिती तुम्हाला साठ वर्षांवरील अशा व्यक्तीसोबत शेअर करायची आहे ज्यांना याची गरज आहे. लक्षात ठेवा, स्ट्रोक प्रतिबंध म्हणजे परिपूर्णता नव्हे, हे तुमच्या रोजच्या निवडी तुमच्या मेंदूच्या आरोग्यावर कसा परिणाम करतात हे समजून घेणं आहे. तुमच्या हातात तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त नियंत्रण आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही तुमचा सकाळचा पहिला तास कसा घालवता यावर होते. एक महत्त्वाची सूचना आहे, ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशासाठी आहे आणि ही माहिती वैद्यकीय सल्ल्याची जागा घेऊ शकत नाही. तुमच्या औषधांच्या वेळेमध्ये बदल करण्यापूर्वी किंवा कोणतीही चिंताजनक लक्षणे आढळल्यास नेहमी तुमच्या आरोग्य सेवा प्रदात्या प्रदात्याचा नक्की सल्ला घ्या. हे साधे सत्य लक्षात ठेवा तुमच्यासाठी. तुमच्या सकाळचे रक्षण करा, तुमच्या मेंदूचं रक्षण होईल. हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मायबोली मराठी News हा आपला लाडका चॅनल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.